नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे स्विमिंग ग्रुपच्या वतीने एसएससी बोर्ड परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार. अक्कलकोट येथे स्विमिंग ग्रुपच्या वतीने एसएससी बोर्ड परीक्षेत सर्वोत्कृष्ट गुण मिळवत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे चेअरमन तथा स्विमिंग ग्रुपचे अध्यक्ष महेश इंगळे यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. एसएससी बोर्ड परीक्षेत तालुक्यातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेली गुणवंत विद्यार्थिनी कुमारी स्वामिनी प्रशांत शिंपी, द्वितीय क्रमांक कुमारी सेजल संतोष जाधव, कुमारी अनुष्का अंभोरे, कुमारी लक्ष्मी देसाई, कुमार आर्यन माळगे, कुमार गिरीश नारंकर, अथर्व शिंदे आदी विद्यार्थी विद्यार्थिनींचा कॉलेज बॅग, वही, पेन व सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी बोलताना महेश इंगळे म्हणाले, अक्कलकोटसारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थी हे जिद्द आणि चिकाटीच्या बळावर शिक्षणात प्रगती गाठत आहेत. तंत्रज्ञानामुळे जग जवळ आले असून पुढील पिढ्या या शिक्षणाप्रती सजग झाल्या आहेत, असे सांगत सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमास प्रथमेश इंगळे, अप्पू पराणे, अंकुश केत, शिवशरण अचलेर, बाबा सुरवसे, बाळासाहेब एकबोटे, प्रसाद पाटील, सुनील पवार, प्रशांत शिंपी, रमेश शिंदे, शिवाजी धडके, दर्शन घाटगे, मनोज जगताप, मल्लीनाथ माळी, सचिन किरनळी, अशोक कलशेट्टी, राजू एकबोटे, विश्वनाथ देवरमणी, सोमनाथ सुतार, श्रीकांत झिपरे, आदित्य गवंडी, अमित नंदीकोले, संतोष जवळगे, ज्ञानेश्वर भोसले आदी उपस्थित होते.
गुणवंत आणि यशवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन. असेच आपल्याकडून मोठे नाव, आपल्या गावाचं नाव मोठं होत राहो आणि फॉलोड बाय त्यांचे पॅरेंट्स, जे की ज्यादातर शिक्षक आहेत आणि त्यांचं डिसिप्लिन आणि त्यांचं मॅनर्स त्यांना लाभलेलं आहे. ते लक्षात येतं की त्यांनी सुद्धा त्यावेळी चांगलं गुण संपादन केले होते आणि तेच त्यांचं फॉरवर्ड बाय त्यांचे मुलं की ते चांगलं गुण आताही चांगलं दाखवत आहेत की असं चांगलं कार्य करत आहेत. आणि हे तर पहिला टप्पा आहे अजून की दहावी झालं तर मग पुढं अजून तुम्ही जे करिअर चूज कराल, त्याच्या पुढं जे चूज कराल त्याच्यामध्ये अजून खूप मोठं काम, अजून चांगले गुण अजून त्याच्यात संपादन करायचे आणि त्या तुम्हाला तर शिक्षकांचं हे लाभलेलंच आहे आणि स्वामींचं बळ तर आहे गावात असल्यामुळे आणि असंच तुमचं कार्य चालू ठेवा.
आणि धन्यवाद, धन्यवाद आल्याबद्दल. आणि स्विमिंग ग्रुपकडून जे आपला सत्कार आणि सन्मान झाला, ते तुम्हाला एक प्रोत्साहन आहे की सत्कार म्हणजे एक प्रोत्साहन आहे की पुढे जाऊन तुम्हाला अजून असंच यश संपादन करता येईल आणि असंच तुमचे सत्कार होत राहो आणि असंच आपल्या गाजावाजा होत राहो. त्याबद्दल धन्यवाद आणि आभार.